हॅलो लाडक्या बहिणीनो आणि नी लाडक्यातही नोव्हेंबरचा हप्ता म्हणजे सतरावा हप्ता कधी भेटतो कोणाला भेटतो याची आतुरता उत्सुकता आणि उत्कंठा महाराष्ट्रातील सर्वच पात्र बहिणींना लागलेली होती त्यातच आता दोन ते तीन आनंदाच्या बातम्या आलेल्या आहेत त्या सगळ्या आनंदाच्या बातम्या सगळ्या महत्वाच्या बातम्या तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी पुढे सांगणार आहे तत्पूर्वी लाडक्या बहिणीनं तुम्हाला सोळावा हप्ता भेटला का नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा कारण ज्या बहिणींना सोळावा हप्ता भेटलेला आहे त्याच बहिणींसाठी ही आनंदाची बाब असणार आहे कारण आता अनेक वृत्तपत्र वाहिन्यांमध्ये असं बोललं जात आहे की तीन हजार भेटणार की साडेचार हजार भेटणार पण मी तुम्हाला खरं सांगतोय लाडक्या बहिणीनो तुम्हाला फक्त आणि फक्त पंधराशे रुपये भेटणार कारण फक्त आणि फक्त सतरावा हप्ता म्हणजेच नोव्हेंबर महिन्याचा जो हप्ता आहे याचा जी आर प्रसिद्ध झालाय अजूनही डिसेंबरचा हप्ता म्हणजे अठरावा हप्ता याचा जी आर प्रसिद्ध झालेला नाही आहे म्हणून आपल्याला भेटणार तर पंधराशे रुपयेच भेटणार आहे बरोबर पण बघू आपण काय होतं काय नाही सगळंच मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो आणि होऊ शकतं का डिसेंबरचाही हप्ता तुम्हाला या पुढच्या वीक मध्ये भेटू शकतं का सगळं सग्णस, सगळं सांगणार आहे लाडक्या ला सुरुवात सर्वात पहिली न्यूज लाडक्या बहिणींनो लाडकी बहिणी सरकारचं ठरलं निवडणूक आयोगाची ग्रीन सिग्नल कधी येणार लाडक्या बहिणींचे दोन हप्ते मग मला एवढाच प्रश्न विचारायचा आहे सरकारला आणि या राज्य निवडणूक आयोगाला आतापर्यंत तुम्ही झोपले होते का बघा लाडक्या बहिणीनो आता जाऊन जर तुम्ही अशा पद्धतीचे वृत्त या न्यूज पेपर पेपरमध्ये देत आहे किंवा आता तुम्हाला जाग येत आहे की बाबा नाही तुम्ही या आचारसंहितेमध्ये जे जुने हप्ते आहेत किंवा ज्या स्कीम्स आहेत याचे हप्ते वितरण करू शकतात तर आतापर्यंत तुम्ही झोपलं होतं का हा प्रश्न साहजिकच महाराष्ट्रातील संपूर्ण बहिणींच्या मनामध्ये उपस्थित झालेला आहे आणि लाडक्या बहिणींनो आता तुम्हाला माहित असेल आज निवडणूक आहे बरोबर यानंतर महानगरपालिकेचे निवड निवडणूक असणार आहेत सगळं तुम्हाला योग्य पद्धतीने डिसिजन घ्यायचं लाडक्या बहिणींनो आणि ज्या पद्धतीने सरकारने तुमच्या मनामध्ये असंतोष निर्माण केलेला आहे ज्या पद्धतीने सरकारने पैसे उद्या देतो परवा देतो निर्वा देतो दे जी आर येऊन किती दिवस झाले आणि अजूनही लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये पैसे जमा झालेले नाही आहेत तर लाडक्या बहिणींनो आता तुम्हाला योग्य पाऊल उचलणं गरजेचं आहे नाहीतर हे सरकार आपल्या लाडक्या बहिणीचं सर्वसामान्य जनतेच नेहमी पिळवणूक करणार आहे आणि नेहमी एक्सप्लॉरेशन करणार आहे म्हणून आता जागृत व्हा बघा लाडक्या बहिणीनो निवडणूक आयोगाने दिली म्हणते आता ग्रीन सिग्नल तर मान्य आहेत मग आतापर्यंत का तुम्ही झोपले होते का की दुसऱ्या कोणत्या तरी करप्शन मध्ये बिझी होते राज्य स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी आचारसंहिता लागू असतानाच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याच्या वितरणाबाबत हालचालींना वेग आलाय सध्या सुरू असलेल्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर योजनेतील महिला लाभार्थ्यांना दोन महिन्याचे अनुदान एकत्र देण्याचा निर्णय सरकारकडून घेतला जाण्याची शक्यता आहे ऑलरेडी दोन महिने, महिने आपण काय पेंडिंग मध्ये चाललोय नोव्हेंबर गेला आजची तारीख जर बघितली असेल लाडक्या बहिणी तुमच्या समोर आहे वीस डिसेंबर वीस डिसेंबर नोव्हेंबर गेला आजची वीस डिसेंबर आहे म्हणजे इथून चार ते पाच दिवसांमध्ये सुट्ट्याचाच कालावधी आहे क्रिसमस येणार आहे तर सरकार पैसे वितरण करणार नाही त्यानंतर जर आपण बघितलं शनिवार रविवार सरकार पैसे वितरण करणार नाही म्हणजे चार ते पाच दिवस बाकी आहे आणि आज तर होणार नाही आज निवडणूक आहे उद्या रिझल्ट आहे तर पैसे वितरण होणार नाही वितरण होणार बावीस तारखेच्या नंतर मग त्यांना पहिले फेसबुकला सांगावं लागेल त्याच्यानंतर ते वितरण होईल मग सरकार कधी करेल हे सरकार झोपलं आहे का आणि राज्य निवडणूक आयोगाने आता का स्टेटमेंट दिलं हे हाही प्रश्न बघण्यासारखा आहे बघा निवडणूक आयोगाचा हिरवा झेंडा आचारसंहितेची अडसर नाही अडसर नाही लाडकी बहीण योजना आधी पण सुरू असलेल्या निवडणूक आचारसंहितेमुळे अनुदान वितरण कोणताही प्रतिबंध येत नाही असे राज्य निवडणूक आयोगाने स्पष्ट केलेले आहेत अरे आम्ही हेच सांगितलं होतं आम्ही स्वतः पॉलिटिकल सायन्स या विषयाचे मी शिक्षक आहोत गेल्या आठ वर्षापासून हेच सांगतोय की ज्या योजना या ऑलरेडी डिफाईन झालेल्या असेल किंवा त्या योजना सुरू असेल तर आचारसंहितेमध्ये काहीच होत नाही हे तर सरकारला नाही हे महाराष्ट्रातील सर्वच जनतेला माहिती आहे तुम्ही महाराष्ट्र जनतेतील मूर्ख जनता म्हणून संबोधत आहात का हे तुम्ही या ठिकाणी सांगणं अत्यंत गरजेचं आहे अनुदान वितरणावर अद्याप राज्य सरकार आयोगाकडे कोणतीही कुं, विचारणा झालेली नाही मात्र योजनेच्या हप्त्याची वितरणाशी आचारसंहितेचा काहीही संबंध नाही असे निवडणूक ना आयोगाचे सचिव सुरेश काकाणी एका वृत्तपत्राबाबत बोलताना म्हटलं अरे बाबा तुम्ही म्हटलं हे तर सर्वांनाच माहिती आहे ना की आचारसंहितेमध्ये नवीन स्कीम देऊ शकत नाही पण ज्या जुन्या स्कीम्स होत्या त्याला तर लागू शकतात अशा पद्धतीने आपल्याला मूर्ख बनवलं जात आहे लाडक्या बहिणींना मूर्ख बनवलं जात आहे तर तुम्हीच निवडणूक आहे अगदी म्हणजे सुजळ समजूतदारपणाने निर्णय घ्या एकतीस डिसेंबर पर्यंत ई के वाय अंतिम मुदत आहे म्हणते तरीही योजनेतील पन्नास ते साठ लाभार्थी ई केवायसी अभावी आपोआप वगळले जाण्याची शक्यता अधिकाऱ्यांनी व्यक्त केलेली आहे कारण त्या बहिणींकडे डॉक्युमेंट्स नाही आहे त्यांचे डॉक्युमेंट हरवलेले आहे पती नाही आहे त्यानंतर काय म्हणतो आपण बेपत्ता झालेले आहेत अशा बहिणींनी काय करावं सोबतच ज्या बहिणींना ओ टी पी जात नाही त्यांनी काय करावं ज्या बहिणींचं नाव पात्र यादीमध्ये येत नाही त्या बहिणींनी काय करावं त्यांच्या वडिलांकडे मोबाईल नाही आहे पतींकडे मोबाईल नाही आहे त्यांचं त्यांनी काय करावं याबद्दल तर सरकार अजूनही मौन आहे बोलतच नाहीये मना मला हे म्हणायचं आहे आता कुठे गेलं तुमचं आता कुठे गेल्या लाडक्या बहिणी आता कुठे गेल्या लाडके भाऊ आता का बोलत नाहीये कारण सरकार हे अगदी म्हणजे ढोंगळ आहे ढोबळ आहे आणि सरकार हे भ्रष्टाचार मुक्त होणार नाहीच आहे म्हणून लाडक्या बहिणीनं तुम्हाला सांगतोय की तुम्ही एकत्र येणं गरजेचं आहे जर तुम्ही एकत्र आला नाहीत हे सरकार असंच आपल्या महाराष्ट्रातील जनतेचा छेड करत राहील आणि नेहमी तुमच्या भावनांशी खेळत राहील मी सांगतोय तुम्ही आमचा कितीही एक्सप्लॉटेशन करा पण आमच्या भावनांशी खेळू नका कारण महाराष्ट्रातील ज्या बहिणी आहेत इतक्या आत्मविश्वासाने इतक्या आतुरतेने उत्सुकतेने या पैशाची वाट बघत असतात कारण की या पंधराशे रुपयामधून त्यांचं घर चालत असतं कोणाचं पोट चालत असतं कोणाच्या मुलांचं शिक्षण असतं कोणाचं आरोग्य असतं कोणाचं काय असतं आणि तुम्ही त्यांना दोन दोन महिने पैसे देत नाही आहेत असं सरकारने कधी केलं होतं जून जुलै ऑगस्ट सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यांमध्ये आणि ऑलमोस्ट सव्वीस लाख ला, लाडक्या बहिणींना पैसे दिले नाही तिथे म्हटलं होतं की अंगणवाडी सेविका तुमच्या घरी येईल कोणत्या अंगणवाडी सेविका लाडक्या बहिणींच्या घरी गेल्या सांगा उत्तर द्यावं सरकारने त्या माध्यमातून आताही म्हणतात की अंगणवाडी सेविका तुमच्या घरी येईल अंगणवाडी सेविका तर डॉक्युमेंट घ्यायला रेडी नाही आता त्या आमच्या घरी कधी येणार तर लाडक्या बहिणींनो जागृत व्हा नंतर महालक्ष्मी दोन चार दिवसात आधी एकत्रित हप्ता लाभार्थ्याच्या खात्यावर जमा होण्याची शक्यता आहे आणि तुम्हाला मी सांगितलं आहे काय सांगितलं लाडक्या बहिणींनो की ही जी महानगरपालिका निवडणूक असते याला मिनी विधानसभा निवडणूक आहे असं आपण म्हणतो आणि या विधानसभेमध्ये मिनी विधानसभा निवडणुकीमध्ये सतरावा हप्ता दिला नाही आपल्याला मग आता काय करतील सरकार ज्या हिवाळी अधिवेशनामध्ये लाडकी बहीण योजनेसाठी जो निधी मंजूर झालेला आहे असाच जी आर प्रसिद्ध करून असाच अठरावा हप्ता म्हणजेच डिसेंबर महिन्याचा हप्ता हे दोन्ही तुम्हाला एकत्र एक दिले जाण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे पण त्यासाठी डिसेंबर महिन्याचा जी आर येणं कंपल्सरी आहे जी आर आला तरच तुम्हाला महिन्याचे पैसे एकत्र भेटतील अन्यथा तुम्हाला एकाच एकाच किंवा यावर समाधान मानावं लागेल योजनेतील तुम्हाला दोन कोटी बेचाळीस लाख एक कोटी साठ लाखांचीच महिलांचीच ई केवायसी प्रक्रिया पूर्ण झाल्याची माहिती महिला व बालविकास अधिकाऱ्यांनी दिलेली आहे बोगस लाभार्थ्यांना अडा घालण्यासाठी सरकारने ई केवायसी अनिवार्य केली असून काही ठिकाणी सरकारी शासकीय कर्मचारी पुरुषांना योजनेचा लाभ घेत बघा हे शास म्हणजे पुरुष लाभ घेत चुकीचं आहे ज्या बहिणींकडे अकाउंट नव्हते बँक अकाउंट त्या बहिणींनी काय केलं आपल्या वडिलांचा किंवा आपल्या हजबंडचा काय दिला होता बँक अकाउंट दिले होते त्यामुळे तिथे पुरुष आले असं नाही की बाबा लाडक्या बहिणींकडे अकाउंट नव्हते त्या पात्र असून सुद्धा त्यांच्याकडे अकाउंट नव्हते म्हणून त्यांनी आपल्या वडिलांचा दिला किंवा पतींचा दिला तुम्ही विचार करा आता लाडक्या बहिणींनो जर या पंधराशे रुपयासाठी सरकार पहिले तुम्हाला जून जुलै ऑगस्ट महिन्यांमध्ये अपात्र ठरू शकत त्यानंतर आताही ई केवायसी बंधनकारक करू शकत तर हे तर करोडो रुपयाचे घोटाळे करतात हजार करोडो रुपयाचे घोटाळे करतात लाखो करोड रुपयाचे घोटाळे करतात यांच्यासाठी का बरं ई केवायसी करत नाही बरोबर माझा प्रश्न बरोबर आहे -बर का हे सरकार एवढं करप्शन करत तर मग यांच्यासाठी का बरं करत नाही यांचा जेव्हा जेव्हा एखादी स्कीम येते यासाठी रेट ठरला जातो बारा टक्के कुठे वीस टक्के ठरला जातो तेव्हा तुमची ई केवायसी होत नाही तर हा प्रश्न माझा नाही आहे महाराष्ट्रातील सर्व जनतेचा आहे आणि आता आम्ही शांत बसणार नाही आणि महाराष्ट्रातील एकमेव चॅनल असेल की सरकारला वटणीवर आणण्यासाठी प्रयत्न करत आहे लाडक्या बहिणींच्या हक्कांसाठी लढतो आहे बरोबर बाकी सगळे कोणीच बोलत नाही असं सरकार विरोधात लाडकी बहीण योजनेचे नोव्हेंबर डिसेंबर आणि जानेवारीचे पैसे एकत्र मिळणार तर ही न्यूज लाडक्या बहिणी जरी आलेली असेल पण तुम्हाला तीन महिन्याचे पैसे एकत्र एक भेटणार नाही म्हणजे नाही हे मी तुम्हाला क्लिअर कट सांगतोय तीन महिन्याचे पैसे एकत्र एक भेटणार आहे का नाही म्हणजे नाही राज्यातील लाडकी बहिणी नोव्हेंबरचा हप्ता अद्यापही लाभार्थी महिलांच्या खात्यामध्ये जमा झाल्याचा संभ्रम निर्माण झालेला आहे डिसेंबर संपत आला असला तरी पैसे न मिळाल्यामुळे नोव्हेंबर डिसेंबर जानेवारीचे हप्ते एकत्र मिळणार का नो भेटणार नाही म्हणजे नाही आता शेवटचे अकरा दिवस बाकी राहिलेले आहेत शेवटचे अकरा दिवस बाकी राहिलेले आहेत आणि ज्या बहिणींची अजूनही ई के वाय सी झालेली नाही त्यांनी या अकरा दिवसामध्ये काय करा एकतीस डिसेंबर पर्यंत तुमची ई के वाय सी कम्प्लीट करा नोव्हेंबर डिसेंबर आणि जानेवारीचे पैसे एकत्र येण्याची शक्यता नो no. ही न्यूज तुम्हाला सांगतोय भेटणार नाही म्हणजे नाही असं नको व्हायला की पण व्ह्यूज आणि कमेंट्स मिळण्यासाठी किंवा सबस्क्रायबर मिळण्यासाठी तुम्हाला काहीही सांगणं आपल्या तत्वांमध्ये बसत नाही मग तुम्ही म्हणाल सर त्यावेळेस तुम्ही काय सांगितलं होतं की पैसे जमा झालेत अशी माहिती आपल्याला कुठे मिळाली होती लाडक्या बहिणीं ज्यावेळेस हिवाळी अधिवेशनामध्ये आम्ही स्वतः सरकारला प्रश्न विचारले होते तेव्हा त्यांनी अशा पद्धतीची माहिती दिली होती की जसं अधिवेशन संपलं तर लगेच तुमच्या अकाउंटला पैसे क्रेडिट होतील म्हणून मी तो व्हिडिओ बनवला होता आणि त्यासाठी मी दिलगरी सुद्धा व्यक्त केली की बाबा माझ्याकडनं चुकी झाली सरकारने सांगितलं होतं मी तुमच्यापर्यंत पोहोचवलं पण असं झालेलं नाही म्हणून लाडक्या बहिणींना आता सरकारवर बिलकुलही विश्वास ठेवून चालणार नाही वेळेत ई केवायसी प्रक्रिया न केल्यास लाभ बंद होण्याची भीती आहे आणि त्याच्यावर महाराष्ट्रामधले जे मंत्रिमंडळ आहे बोलायला तयार नाही अरे बोलायला रेडी नाही आहे की बाबा ही जी ई केवायसी प्रक्रिया ज्या बहिणींची रखडलेली आहे ज्या बहिणींना ओटीपी येत नाही आहे पात्र यादीमध्ये नाही आहे ज्यांना वडील नाही आहे ज्यांना पती नाही आहे त्यांच्याकडे डॉक्युमेंट्स नाही आहे बेपत्ता झालेला आहे तशा बहिणींनी काय करावं याबद्दल सरकार अजूनही बोलत नाही आहे लाडक्या बहिणींनो तुमच्या प्रतिक्रिया काय नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा बघा आजची तारीख आहे वीस आज निवडणूक आहे महाराष्ट्रामध्ये उद्याला त्याचा रिझल्ट लागेल आणि परवाला म्हणजे बावीस तारखेला लाडक्या बहिणींनो आदितीदा त्यांच्या फेसबुक हँडलला सांगू शकतात की तुम्हाला उद्यापासनं पैसे वितरण होऊ शकतात तर तेवीस चोवीस आणि सव्वीस पंचवीस सव्वीसच्या रेंजमध्ये जर क्रिसमस आला तर मागे पुढे एक दिवस होईल या दिवसांमध्ये तुमच्या अकाउंटला पैसे येण्याची दाट शक्यता आहे पण पर मला पर्सनली वाटतं हे जे पैसे आहे फक्त आणि फक्त पंधराशे रुपये असतील म्हणजेच नोव्हेंबर महिन्याचा हप्ता म्हणजे सतरावा हप्ता असेल हे मी तुम्हाला सांगतो आणि त्याच्यानंतर जानेवारीमध्ये सुद्धा एक जी आर येईल आणि त्या जी आर च्या माध्यमातून तुम्हाला डिसेंबर महिन्याचे पंधराशे रुपये दिले जातील आणि मग जानेवारीच्या नंतरचे जा जे पैसे आहेत ते तुमची ई के वाय सी बघून तुम्हाला पैसे वितरित केले जातील म्हणजे सरकारला एक महिना कमी करायचा आहे सर लक्षात घ्या बाकी काहीच नाही कोणी म्हणतील तीन हजार कोणी म्हणतील पंच्याऐंशी भेटणार नाही लाडक्या बहिणी जी आर एकाच महिन्याचा आलेला आहे आता आनंदाची बातमी तुम्हाला दिली काय दिली की ग्रीन सिग्नल भेटलेला आहे पण ही ही आनंदाची बातमी आपल्याला ऑलरेडी सांगितली आहे दोन महिने अगोदरच मी सांगितली आहे तुम्हाला जर तुम्ही माझी जुनी व्हिडिओ बघितले असेल ना तेव्हा तर आता लाडक्या बहिणी थांबतो आणि भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र जय श्रीराम तुमच्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा मी जे बोलतोय ते सत्य आहे का नक्की कमेंट मध्ये सांगा लाडक्या बहिणी आता थांबतो